नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण पाहणार आहोत. आजचा हा आपला पंचावन्नावा प्रश्नसंच आहे. चला तर मग सुरुवात करूया वन बाय वन प्रश्न. प्रश्न एक, एकत्र या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ए नामसाधित, बी धातुसाधित, सी प्रत्ययसाधित, डी विशेषण साधित. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी विशेषण साधित. एकत्र हा शब्द एक या विशेषणावरून तयार झाला आहे. विशेषणावरून बनलेले क्रियाविशेषण अव्यय विशेषण साधित प्रकारात मोडते, म्हणून हा योग्य प्रकार ठरतो. प्रश्न दोन, हल्ला करणे या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ए चाल, बी चाळ, सी पैजन, डी वाईट चाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए चाल. हल्ला करणे म्हणजे आक्रमण करणे किंवा चुकीची कृती करणे. चाल हा शब्द अशा नकारात्मक व आक्रमक कृतीसाठी वापरला जातो, म्हणून तो योग्य समानार्थी ठरतो. प्रश्न तीन, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. ए सचिन, बी मौर्य, सी पुस्तक, डी सौंदर्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी सौंदर्य. भाववाचक नाम हे गुण, भावना, अवस्था किंवा अमूर्त संकल्पना दर्शवतात. सौंदर्य हा गुण दर्शवणारा शब्द असल्यामुळे तो भाववाचक नाम ठरतो. प्रश्न चार, अम, अहा हे डॅश आहेत. ए स्वर, बी व्यंजने, सी स्वरादी, डी व्यंजनादी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी स्वरादी. अम अनुस्वार आणि अहा विसर्ग हे स्वरांशी संबंधित चिन्हे आहेत. त्यांच्या दोन्हीच्या आधी स्वर येतो म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. प्रश्न पाच, हात दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ए अभिवादन करणे, बी चोप देणे, सी विजयाची खूण करणे, डी निरोप घेणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी चोप देणे. हात दाखवणे हा वाक्प्रचार प्रत्यक्ष अर्थाने नव्हे तर एखाद्याला मारणे, धडा शिकवणे किंवा शिक्षा देणे या अर्थाने वापरला जातो, म्हणून तो योग्य ठरतो. प्रश्न सात, जो, जी, जे, ज्या, जी ही सर्वनामे कोणत्या प्रकारातील आहेत? ए पुरुषवाचक, बी दर्शक, सी प्रश्नार्थक, डी संबंधी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी संबंधी. ही सर्वनामे दोन वाक्यांमधील संबंध दाखवतात. जो तो, जी ती अशा जोड्यांमधून अर्थ स्पष्ट होतो, म्हणून त्यांना संबंधी सर्वनाम म्हणतात. प्रश्न सात, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. अधोरेखित शब्दाची जात सांगा. ए सर्वनाम, बी नाम, सी विशेषण, डी शब्दयोगी अव्यय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी शब्दयोगी अव्यय. परंतु हा शब्द वाक्य जोडण्यासाठी वापरला जातो. त्याचा स्वतंत्र अर्थ नसून तो केवळ संबंध दर्शवतो, म्हणून तो शब्दयोगी अव्यय ठरतो. प्रश्न आठ, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. या वाक्याचा प्रकार ओळखा. ए केवल वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी मिश्र वाक्य, डी यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी मिश्र वाक्य. या वाक्यात जेव्हा ढग जमतात हे उपवाक्य आहे आणि तेव्हा मोर नाचू लागतो हे मुख्य वाक्य आहे, म्हणून हे मिश्र वाक्य ठरते. प्रश्न नऊ. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. ए प्राचीन अर्वाचीन, बी धनु कार्मुक, सी तीक्ष्ण बोथट, डी भरती ओहोटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी धनु कार्मुक. येथे विरुद्धार्थी जोड्या अपेक्षित आहेत. धनु आणि कार्मुक हे समानार्थी शब्द असल्यामुळे ही जोडी अयोग्य ठरते. प्रश्न दहा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. ए मथितार्थ, बी मतितार्थ, सी महात्म्य, डी सहाय्यक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए मथितार्थ. दिलेल्या पर्यायांपैकी फक्त मथितार्थ हे शब्दलेखन शुद्ध आहे, इतर शब्द चुकीच्या पद्धतीने लिहिलेले आहेत. प्रश्न अकरा. सजातीय स्वरांच्या किती जोड्या आहेत? ए पाच, बी चार, सी तीन, डी दोन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी तीन. अ आ इ ई उ ऊ अशा तीन सजातीय स्वरांच्या जोड्या मराठी व्याकरणात मांडल्या जातात, म्हणून योग्य संख्या पाच ठरते. प्रश्न बारा. सुनील उद्या पुण्याला जाईल. पुण्याला या नामाला लागलेल्या विभक्तीचा प्रत्यय ओळखा. ए प्रथमा, बी द्वितीया, सी सप्तमी, डी चतुर्थी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी चतुर्थी. ला हा प्रत्यय उद्देश, गंतव्य किंवा लाभ दर्शवतो. मराठी व्याकरणात हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय मानला जातो, म्हणून येथे चतुर्थी योग्य ठरते. प्रश्न तेरा. कणिक तिमणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. ए अंदाज करणे, बी कणिक भिजवणे, सी सूड उगवणे, डी खूप मारणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी खूप मारणे. कणिक तिमणे हा वाक्प्रचार प्रत्यक्ष अर्थाने न वापरता एखाद्याला फार मारणे, जास्त शिक्षा देणे किंवा चांगलाच धडा शिकवणे या अर्थाने वापरला जातो. प्रश्न चौदा. खालीलपैकी जोडाक्षर ओळखा. ए ज्ञ, बी क, सी ट, डी रू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए ज्ञ. ज्ञ हे ज आणि ज्ञ या दोन व्यंजनांच्या संयोगाने तयार झालेले जोडाक्षर आहे. जोडाक्षर म्हणजे दोन किंवा अधिक व्यंजनांचा संयोग होऊन बनलेले एक अक्षर. प्रश्न पंधरा. चंद्राच्या गालावरी देव लावी या उदाहरणात कोणत्या काव्यगुणाचे दर्शन होते? ए प्रसाद, बी माधुर्य, सी ओज, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी माधुर्य. या ओळींमध्ये कोमल, गोड, भावनापूर्ण आणि रसाळ शब्दरचना आढळते. अशी गोडी व सौंदर्य व्यक्त करणाऱ्या काव्यात माधुर्य गुण आढळतो. प्रश्न पंधरा. सावळा वर बरा गौर वधूला अलंकार ओळखा. ए अन्योक्ती, बी स्वभावोक्ती, सी अर्थांतरन्यास, डी असंगती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी अर्थांतरन्यास. अर्थांतरन्यास अलंकार म्हणजे जेव्हा एखादे सामान्य विधान विशेष उदाहरणाने किंवा विशेष विधान सामान्य विधानाने सिद्ध समर्थन केले जाते, तेव्हा हा अलंकार होतो.
प्रश्न सतरा. आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला वाक्याचा प्रकार ओळखा. ए केवल वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी मिश्र वाक्य, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी संयुक्त वाक्य. या वाक्यात दोन स्वतंत्र वाक्ये आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहेत. उपवाक्य नसल्यामुळे हे संयुक्त वाक्य ठरते. प्रश्न अठरा. चोर, देव, सर्प, भाव, लाभ यांना कोणत्या भाषेतील प्रत्यय लागलेले आहेत? ए मराठी, बी संस्कृत, सी फारसी, डी अरबी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी संस्कृत. हे सर्व शब्द मूळ संस्कृत भाषेतील असून ते मराठीत स्वीकारले गेले आहेत, त्यामुळे त्यांची रचना व प्रत्यय संस्कृत भाषेतील मानले जातात. प्रश्न एकोणीस. तू घरी जायचे होतेस वाक्याचा प्रयोग ओळखा. ए कर्तृकर्मसंकर, बी कर्मभाव संकर, सी कर्तृभाव संकर, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी कर्तृभाव संकर. या वाक्यात कर्ता स्पष्ट आहे, परंतु क्रियापद भाववाचक स्वरूपाचे आहे, म्हणून कर्ता व भाव या दोन्हींचा संकर झालेला दिसतो. प्रश्न चोवीस. दिवस या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए अहन, बी वासर, सी तम, डी एक व दोन दोन्ही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी एक व दोन दोन्ही. अहन हा संस्कृत भाषेतील शब्द असून त्याचा अर्थ दिवस असा होतो. तसेच वासर या शब्दाचा अर्थ दिवस असाच होतो, तर तम या शब्दाचा अर्थ अंधार असा होतो, म्हणून डी ऑप्शन योग्य आहे. प्रश्न एकवीस. एक एक हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ए स्वरसंधी, बी व्यंजन संधी, सी पूर्वरूप संधी, डी एक व दोन दोन्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए स्वरसंधी. एक अधिक एक बरोबर एक एक येथे दोन स्वर एकत्र आल्यामुळे उतत बदल झाला आहे, म्हणून ही संधी स्वरसंधी म्हणून ओळखली जाते. प्रश्न बावीस. खालीलपैकी दंतोष्ठ वर्ण कोणता? ए प, बी उ, सी व, डी छ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी व. व या वर्णाचा उच्चार करताना दात आणि ओठ यांचा वापर होतो, त्यामुळे तो दंतोष्ठ वर्गातील वर्ण मानला जातो. प्रश्न तेवीस. पळणाऱ्यास एक वाट, शोधणाऱ्यास बारा वाटा या म्हणीतून काय व्यक्त होते? ए पळणाऱ्यास मर्यादा, बी चोरवाटेच्या मर्यादा, सी शोधणाऱ्याचे सामर्थ्य, डी चोरीची सुलभता व शोधाची कठीणता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी शोधणाऱ्याचे सामर्थ्य. या म्हणीतून शोध करणारा माणूस अनेक मार्ग शोधू शकतो हे दाखवले आहे. प्रयत्न करणाऱ्याला अधिक संधी व मार्ग सापडतात असा अर्थ व्यक्त होतो. प्रश्न चोवीस. निराधार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए अधीर, बी अंधार, सी काळजी, डी साधार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी साधार. निराधार म्हणजे आधार नसलेला, तर साधार म्हणजे आधार असलेला, त्यामुळे साधार हा निराधारचा योग्य विरुद्धार्थी शब्द ठरतो. प्रश्न पंचवीस. रजक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए धोबी, बी रौनक, सी मन, डी मोर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए धोबी. रजक म्हणजे कपडे धुण्याचे काम करणारा व्यक्ती. मराठीत अशा व्यक्तीस धोबी म्हणतात, म्हणून धोबी हा रजकचा समानार्थी शब्द आहे. अशा प्रकारे आज आपण पंचवीस प्रश्नांची सविस्तर विश्लेषण पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.